नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी शुभ प्रभात. मी आहे प्राध्यापक गणपत उघडे. गणपत उघडे मराठी व्याकरण यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चला तर मित्रांनो, तुम्ही सर्वजण स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहात. ही तयारी करत असताना पोलीस भरती असेल, वनरक्षक असेल, तलाठी असेल, इतरही तत्सम परीक्षा असतील, या प्रत्येक परीक्षेमध्ये मराठी व्याकरण हा निर्णायक विषय आहे. आज आपण अभ्यासणार आहोत काय की मराठी व्याकरणातील उपसर्ग घटित आणि प्रत्यय घटित शब्द. आता इथं लक्षात घ्या, आपला जो मुद्दा वगैरे आहे त्या मुद्द्याचा विचार करत असताना आपल्याला या ठिकाणी काय पाहायचं आहे, पहिली गोष्ट पाहायची आहे उपसर्ग, उपसर्ग घटित शब्द. काय मुद्दा आहे आपला? उपसर्ग घटित शब्द. आणि दुसरा जो मुद्दा वगैरे आहे त्या दुसऱ्या मुद्द्याचा जर विचार वगैरे केला तर तो आहे प्रत्यय घटित शब्द. काय आहे रे? प्रत्यय, प्रत्यय घटित शब्द, प्रत्यय घटित शब्द. आता बऱ्याच विद्यार्थ्यांना उपसर्ग म्हणजे काय आणि प्रत्यय म्हणजे काय या दोन गोष्टी माहीत नसतात. पण इथं उपसर्ग आणि प्रत्यय हे जे काही दोन प्रकार वगैरे आहे हे दोन प्रकार मी तुम्हाला सविस्तर समजून सांगणार आहे. मग आता इथं तुम्हाला लक्ष द्यायचंय बरं का. आता लक्षात घेत असताना या ठिकाणी पहा, हा आहे मूळ शब्द. काय आहे? मूळ शब्द. आता हा जो काही मूळ शब्द आहे ना, या मूळ शब्दाच्या एक तर सुरुवातीस एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेले शब्द असतात. मूळ शब्दाच्या कसं रे? मूळ शब्दाच्या ही सुरुवातीची बाजू आहे, मूळ शब्दाच्या सुरुवातीस आणि मूळ शब्दाच्या शेवटी. आता मूळ शब्दाची ही काय आहे रे? ही आहे सुरुवात आणि हे काय आहे? शेवट, शेवट. आता मूळ शब्दाच्या सुरुवातीला किंवा मूळ शब्दाच्या शेवटी काय एक किंवा दोन अक्षरे मूळ शब्दाच्या सुरुवातीस, सुरुवातीस किंवा मूळ शब्दाच्या शेवटी एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेले जे शब्द वगैरे आहेत त्या शब्दांना काय म्हटलं जातं? प्रत्यय म्हटलं जातं. पहा बरं का, एक मूळ शब्द असतो, त्या मूळ शब्दाच्या सुरुवातीला एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेले शब्द किंवा मूळ शब्दाच्या शेवटी एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेले शब्द. मग तुम्ही म्हणाल कसं, तर त्या उदाहरणाचा जर विचार वगैरे केला तर मी म्हटलं काठी शब्द आहे. काठी, काठी हा ओरिजिनल शब्द आहे, पण इथं मी उपसर्ग लावला आड. आता काय शब्द तयार झाला? आड काठी.
किती अक्षरे लागले रे? दोन अक्षरे लागले. मी म्हटलं ज्ञान, ज्ञान हा शब्द आहे. आता ज्ञान हा शब्द आहे, त्याच्या अगोदर वि हा मी काय केला, एक अक्षर जोडलं, काय शब्द तयार झाला? विज्ञान शब्द तयार झाला. काय शब्द तयार झाला? विज्ञान. मग आता लक्षात घ्या, लक्षात घेत असताना आता मी तुम्हाला शिकवणार आहे पहिली बाजू. पहिल्या बाजूचा जर विचार केला त्याला म्हटलं जातं उपसर्ग घटीत शब्द. काय आहे रे? उपसर्ग घटीत शब्द. कोणते शब्द आहे? उपसर्ग घटीत शब्द. मग आता लक्षात ठेवा, लक्षात ठेवताना इथं तुम्हाला लक्षात काही उदाहरण वगैरे घेतो मी. उदाहरण असे आहे, मी जर म्हटलं की या ठिकाणी आमरण, आमरण आ हा उपसर्ग आहे. मी जर दुसरा शब्द वापरला काय? उपाध्यक्ष, उपाध्यक्ष काय? उपराष्ट्रपती. किंवा इथं तुम्ही जर बारकाईने विचार केला तर इथं काय शब्द लिहिला रे मी? आमरण. नंतर इथं उपराष्ट्रपती, राष्ट्रपती. आता इथं काय लावला? उप. इथं मगाशी विज्ञान शब्द वापरला. कोणता शब्द वापरला? विज्ञान. नंतर गैरहजर, गैरहजर शब्द वापरला. त्यानंतर बेकायदा शब्द वापरला, बेकायदा, बरोबर. मग आता लक्षात ठेवा, हे आमरण आहे, उपराष्ट्रपती आहे, विज्ञान आहे, गैरहजर आहे, बेकायदा आहे. पण इथं नीट बारकाईने जर विचार केला तर इथं आ, उप, वि, गैर आणि बे. मूळ शब्द काय आहे? मूळ शब्द काय आहे रे? मूळ शब्द आहे मरण, राष्ट्रपती, ज्ञान, हजर आणि कायदा. पण मूळ शब्दाच्या अगोदर एक किंवा दोन अक्षरे लागून हे पहिलं, दुसरं उदाहरण आहे, तिसरं आहे, हे चौथं आहे आणि हे पाचवं आहे. मग आता याची व्याख्या काय करता येईल आपल्याला? तर व्याख्येच्या संदर्भात विचार करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे असं की उपसर्ग घटित शब्द म्हणजे काय, तर मराठी भाषेत मराठी भाषेत असे काही शब्द शब्द आहेत की मराठी भाषेत असे काही शब्द आहेत की मूळ शब्दाच्या मूळ शब्दाच्या शब्दाच्या सुरुवातीस सुरुवातीस एक किंवा किंवा दोन अक्षरे दोन अक्षरे लागून एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेल्या शब्दांना तयार झालेल्या झालेल्या शब्दांना शब्दांना काय म्हणायचंय रे? उपसर्ग घटीत शब्द म्हणतात. उपसर्ग घटीत शब्द म्हणतात. हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. काय म्हणायचं याला? उपसर्ग घटीत शब्द म्हणतात. ठेवा लक्षात. मराठी पहा काय लिहिलं वाचा. मराठी भाषेत असे काही शब्द आहेत की मूळ शब्दाच्या सुरुवातीस एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेल्या शब्दांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. लक्षात येत आहे? मराठी भाषेमध्ये असे काही शब्द आहेत की मूळ शब्दाच्या सुरुवातीस एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेले जे शब्द आहेत त्या शब्दांना कोणते शब्द म्हणायचं? उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. ठेवा लक्षात. याला काय म्हणायचं रे? उपसर्ग घटित शब्द. ठेवा पटापट लक्षात. मराठी भाषेत असे काही शब्द आहेत की मूळ शब्दाच्या सुरुवातीस एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेल्या शब्दांना उपसर्ग घटित शब्द असे म्हणतात. आले लक्षात? ओके. हे कोणते झाले रे? उपसर्ग घटित शब्द. आता आपण पाहणार आहोत प्रत्यय घटित शब्द. कोणते शब्द आहे? दुसरा प्रकार, दुसरा जो काय प्रकार आहे त्याला म्हटलं जातं प्रत्यय घटित शब्द. प्रत्यय घटित शब्द याचा अर्थ असा की आपण जर उदाहरण वगैरे पाहिले तर उदाहरणांचा जर विचार वगैरे केला तर उदाहरण असं आहे, दुकानदार. दुकानदार मूळ शब्द काय आहे? दुकान. त्याला काय लागला? दार लागला. गारवा, गारवा. मूळ शब्द गारे, त्याला लागला वा, गारवा. त्याच्यानंतर देवपण, देवपण, गुलामगिरी, गुलामगिरी. मग इथलं जर विचार केला दार, वा, पण, गिरी, आणि मूळ शब्द काय आहे रे? मूळ शब्द दुकान, गार, देव आणि गुलाम. म्हणजे इथं तुमच्या लक्षात येतंय ते म्हणजे असं की मराठी भाषेमध्ये असे काही शब्द आहेत की मूळ शब्दाच्या शेवटी मूळ शब्दाच्या शेवटी एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेल्या शब्दांना प्रत्यय घटित शब्द असे म्हणतात. परत एकदा पहा, मराठी भाषेत मराठी भाषेत असे काही शब्द आहेत की असे काही असे काही शब्द आहेत की मूळ शब्दाच्या मूळ शब्दाच्या मूळ शब्दांच्या शेवटी मूळ शब्दांच्या शेवटी एक किंवा दोन अक्षरे लागून दोन अक्षरे लागून लागून तयार झालेल्या शब्दांना दोन अक्षरे लागून लागून तयार झालेल्या शब्दांना झालेल्या झालेल्या शब्दांना शब्दांना काय म्हणायचे रे? प्रत्यय घटीत शब्द म्हणतात. प्रत्यय घटीत शब्द म्हणतात. ठेवा लक्षात. मराठी भाषेमध्ये असे काही शब्द आहेत की मूळ शब्दाच्या शेवटी एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेले जे शब्द आहेत त्या शब्दांना काय म्हणायचंय तुम्हाला? काय म्हणायचंय रे? तर त्याला म्हटलं जातं प्रत्यय घटीत शब्द. ठेवा लक्षात. उपसर्ग म्हणजे मूळ शब्दाच्या सुरुवातीस एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेले शब्द आणि प्रत्यय घटित म्हणजे मूळ शब्दाच्या शेवटी एक किंवा दोन अक्षरे लागून तयार झालेले शब्द. चला तर मित्रांनो, अशा पद्धतीने ही छोटीशी पण अतिशय महत्वाची ट्रिक्स आपण पाहिली, उपसर्ग घटित आणि प्रत्यय घटित शब्द. आज आपण या ठिकाणी थांबतोय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनला प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच संकल्पना, अशाच संज्ञा घेऊन पुढील भागामध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, thank you.